तर मिस्टर आले आत्ताच आणि आले आले भेळ खायला बसले.
भूक लागली ना.
भूक लागली ना? जेवले नाही का आज?
कामावर गेले असं, कामावरून आले, इकडे यायचं मग परत नाही का.
हम्म तुझ्या मनावर तुला जे आवडन ते. तर बाजार होता आज, मम्मीनी भाजीपाला आणलाय.
अगं पण गेलो रे. वेळ कुठे आहे?
इकडे खाली आणि इकडे हे आणलंय चक्की
पंपकिन येतो.
पंपकिन.
अहो तशी गोड नाही लागत खरंच.
हे भारी दिसती चक्की, मला लय आवडती खायला.
अरे तो पंपकिन आहे.
मम्मी गेलती आज बाजारात,
चक्की भाजीपाला दाखव ना मग एवढं थोडंसं.
भाजीपाला घेऊन आली.
खाली काढ मग भरून नाही ठेवते.
हा ना हा ना, म्हणजे मम्मी बरोबर कामाला लावी ती, खाली काढा म्हणजे भरून ठेवा.
काढू का?
वाता
होता.
काय वाता, आपल्याला जायचं हॉटेलला.
त्याला काय कॅरी बॅगांमध्ये भरून तू
हा ना, आता कॅरी बॅग मी भरते. चला
जरा झालं.
काय काय आणलंय? शेवग्या शेंगा, गाजराचं काय करणार आहे? गाजराचा हलवा.
पोरं खात्या खात्या पोरं अशी.
कारले तर लयच मोठे मोठे आणले.
अगो हे कारले खायले भरला माहित काल खालचं कडू लागलं नाही.
<laughs> माई कारलं पाय
मग तसेच कारले ते ढोबळे कारले कडू.
काय झालं?
आणि रुसली तुमच्यावर, ती रुसली तुमच्यावर, तिला विचारा ना.
अगं पप्पा बरोबर काय बोलली नाही.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही चाललोय हॉटेलमध्ये. तर ॲनिव्हर्सरीची पार्टी आमच्यासाठी खास. तर इकडं सगळ्यांची तयारी झाली आहे आणि जे मेन मेंबर आहे का त्यांची अजून तयारी बाकी आहे. बाकीचे दुसरे मेंबर तयार होऊन बसले.
नवरदेवाच्या अगोदर वरात मंडळात तयार.
हा वरात तयार झाले का? हा, तू कोण नाचू राहिला रे? ऐसे हा ना, जा बाबाला सांग आवरा म्हणा पटकन जायचं आपल्याला.
अगं बाबाला सांग.
तर आता निघालोय आम्ही, बाळाचं पण आवरलंय.
माझे फोन घेतले ना.
हा घेतले वाटतं, काय माहिती दाजी गेले पुढं.
ए छान पिल्लू काय आमची पिल्लू किती हुशार.
पिल्लू तयार झालंय आमचं, पिल्लू तयार झालंय. पिल्लू कुठं निघाला का?
इकडंच बाबा
जाओ म्याव जाओ म्याव.
बाबाचे चाव मेव चालू आहे.
नाही नाही इकडं काय नाही इकडं
बाबा म्हणा चला चला बाबा म्हणा फिरायला जायचं.
कुठं जायचं हे? जेवायला जायचं हे, धाब्यावर जायचं
झालं बच्चा.
बच्चा लय खुश झालं.
जेवायला.
आता आजी त्याच्यामुळे टेन्शनच नाही बाळ घ्यायचं, बाळ आजीकडच आता.
आता आजीकडे बाळाला
तर पप्पा आणि हे येणार टू व्हीलर वरती, आम्ही जाणार मोठ्या गाडीत. चला मग या, हाव सावकाश या.
हा, चला.
पप्पा लॉक लावा चांगलं. दुकान
तर आलोय आम्ही इकडं हॉटेलमध्ये, साहेबांची अॅनिव्हर्सरी साडूची मेवणीची. पहा बरं, मी म्हटलं होतं ना ह्या पॉइंटला मस्त आहे.
खाली बंद आहे का?
इकडं सेटअप लावायचं काम चालू आहे, फुलदाणी वगैरे. हम्म.
सेम आपल्या घरातल्या.
हो, बाळ लागलं रडायला. दादू मागो.
आपण माझे बघा.
माझ्या बाबा केक कापायची.
White forest.
नेमकी बागणी असायची.
हो हो झाला झाला झाला.
Happy anniversary. Happy anniversary mummy papa.
धरा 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 धर ना धरा. हॅपी अॅनिव्हर्सरी बाबू. हो, कसं वाटलं तुला? लय भारी ना?
बस ना.
बर. ए, ते मोबाईल कुठे तुमचा न- दुसरा? दादू गेरे काकांच्या हातात मग.
तर केक कटिंग वगैरे केला आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला निघायचं होतं संगमनेरला. मुलांना म्हटलं चला, पण मुलं काय आले नाही. ते म्हटले की आम्हाला आजी बाबाकडेच थांबायचं आहे. पण त्यांना तिथं सोडून आल्यापासून मला अजिबात करमत नाही, कारण अश्विनी पण होती. मुलं जेव्हा मम्मीकडे गेले तेव्हा अश्विनी इथं थांबलेली होती, बाळ पण होतं, त्यामुळे दिवस कसा निघून जात होता कळतसुद्धा नव्हतं. आणि आता सगळेच तिकडं आहे, मी फक्त दिवसभर मी एकटी असते. मिस्टर जॉबवरती जातात, त्यामुळे मला दिवसभर करमत नाही. आणि जेव्हा काम असतं त्यावेळेस जरा बरं वाटतं, काम असलं की कामात दिवस निघून जातो. पण आणि मुलं तिकडं थांबले ते एक बरंच झालं, कारण मुलांना पण सुट्टी असते त्यावेळेस त्यांना आजी बाबांच्या घरी जावं वाटतं. सारखं इथं संगमनेरला राहून राहून पण कंटाळतात ते. त्यामुळे म्हटलं राहू द्या, आता सुट्टी आहे तोपर्यंत मुलं तिकडं मम्मीकडेच थांबणार आहे. आणि मी पण जाणार आहे एखाद्या चक्करला पुन्हा, पण बघू, अजून काही ठरवलं नाही कधी जायचं. आणि दुसऱ्या दिवशी लगेच यायचं कारण म्हणजे आम्हाला आमच्या गावी जायचं होतं मतदान करण्यासाठी, त्यामुळे मग दुसऱ्या दिवशी लगेच निघायचं होतं. आणि मुलं तिकडं थांबले एका अर्थी असं वाटतं बरंच झालं, कारण घरी असले की ते खूप जास्त भांडणं करतात आणि सारखे एका जागी राहून राहून त्यांना पण कंटाळा येतो, म्हणून मग ते तिकडं थांबले म्हणून बरं झालं. पण मला कधी कधी असं करमत नाही, दिवसभर मी एकटीच असते त्यामुळे. तर आता बाळ झोपलंय आमचं रडून रडून, तेव्हा तर रडलं.
आणि आम्ही बसलो, बाकीचे तिकडं हॉटेलमध्ये जाऊन बसले. आम्ही इथं केक कट केला, इथंच बसले थोड्या वेळ.
मम्मी पण बसेल होती, पण मम्मीला म्हणलं झोळी बांधायला जागा आहे का बघ कुठं तरी, आपण झोळी बांधू तिला.
हा जा. आपली चुकीच झाली, पण झोळी आणायला पाहिजे होती.
आम्ही झोळीच आणली नाही आणायला.
आणि लहान मुलांना कसं झोळीची सवय असते ना, त्यामुळं मग त्यांची जरा चिडचिड होती.
तिला झोप आली त्याच्यामुळे रडते ती.
आणि आपण उशिरा पण निघालो, थोडं लवकर निघायला पाहिजे होतं, आठ वाजता.
आपलं आवडतच नाही लोक.
आपलं आवरत नाही लवकर, काय होतं काय माहिती. आता झोपली मस्त. आता भाऊ झोळी बांधायला जागा भेटली तर आहे, नाही तर मग एक जण घेऊन बसन, बाकीचे जेवण करतील, मग दुसरे जे राहील ते जेवण करेल.
हम्म. तसंच करा आता.
जोडी थांबू आता कोणतरी. मस्त बाळाला तिकडं आजीकडं झोपवलंय आणि इकडं दोघं जण फोटोशूट चाललाय. आणि मग
आजीच म्हणली जाऊ द्या तुम्ही
हा मला नको तो काढा एक एक खंड काढ.
आजी म्हणली या हो फोटो, इकडं कॅमेरामॅनला एक तास लागेल ना फोटो काढायला.
कॅमेरामॅन is photo निकाल.
निकाला की अच्छा
बरं आहे
हा बरं आहे, स्वतःच लय कॅमेरामॅन जसे फोटो तर तिने.
बरं आहे नसल्यापेक्षा. चला मला शिकून घेऊ दे, मला हे महत्वाचं आहे.
हा मग
मम्मीला तेच घेऊन द्यायचं
आणि इकडे टेबल लावले आता मस्त लॉन्स मध्ये.
तर मित्रांनो फायनली आपल्याला आता ऑर्डर केलेले सामान आलंय.
तिकडं हॉटेल आहे, पण आम्ही इथं आता बाळ झोपले, बाळाला इथं झोळी बांधायची, त्यामुळे टेबल लावून थांबा ना, आधी झोळीची तयारी तर करा.
ना मम्मीला ना याच्यावर टाकू ते डोळ्यावर टाकू या पापड खाऊन घ्या.
बाळा आणू का झोळीला?
मस्त आपल्या जवळ ठेवली असती. कुठं
दादूंच चालू झालंय, बाबांचं आणि दादूंच स्टार्टर आलेलं आहे.
बस पप्पाचं दुकान बंद करून येईल पप्पा. हा बस ना तिथंच, बाळाला घेऊन येतो.
<laughs> चला हो.
मम्मी बोल मम्मी बोलते माझ्याकडे सांग.
<laughs>
अहो, काय नाही, इकडे पुढं ते मस्त. हा आधी ना जेवण करून घ्या.
मी सांगते मम्मीला जोडी, तुम्ही जाऊन घ्या, मग मम्मी जेवण.
हा असं करा काही ते
पापड फक्त आपलं थोडासा
हम्म
तोंडाला चव येण्यासाठी
चव येण्यासाठी असं.
चव येण्यासाठी असं का चालू झालंय आता जेवण.
ही बी ना ही काय म्हणतो आपण त्याला मावाळी थोडी
हा ना, स्पेशल भाजी काय आहे मग आज?
पनीर अंगारा.
हे बोलवला ना अंगारा बोलावला
अंगारा मोठा जाळ
अंगारा आहे का?
आणि
येणार आहे असा.
हा का,
अंगारा कुठं बोलवलं काही सांगा.
ते काही सांगा त्या हो.
काजू मसाला,
काजू मसाला आणि
हम्म
पटियाला.
काय लाल लाचपत का लचपत बोलावला काय पटियाला
आणि काय तरी
पटियाला.
आतमध्ये आला.
दुसरं बाळ हा
नूडल्स जास्त नूडल्स
नूडल्स आहे का जेवण
अरे कधी काय खावं सुरेखा.
आहे का पण आहे का खाऊ दे, आहे का
कधी काय खावं म्हणजे त्याला काय प्रॉब्लेम आहे?
नूडल्स पण आहे.
त्याच्यात होते का?
नसलं तर
हा जाऊ दे, आणते ते कार्ड.
जाऊ दे मग नसले.
नाही नाही असले होते ते ना नसले चायनीज
काय काय कार्ड कार्ड आण मला एक स्पेशल डिश मागवायची जरा.
आहे का?
आयती भेटती आज तर घ्यावा खाऊन फ्री मधली.
काय
दोन चार डिश मागे होते.
पैसे इकडे दाजी देणार आहे तिची, पैसे दाजी देणार आहे.
हा, को- कुठून ना दे कुठून ना देऊ, मला काय करायचं, माझ्या पोटात खाऊ घालायचंय मला.
ती सतवा नवऱ्याचाच रिकामा होणार, लक्षात राहू दे.
कोणाचा होऊ, नवऱ्याचा होऊ, दाजीचा होऊ, पप्पाचा होऊ, मला काय करायचं, मला जेवायची मतलब.
का बाजूला कोणीच बोललं नाही खावं म्हणायला.
ए अनु बोला नाही ना का अनु, आणि मेनू कार्ड पाहून दे कसं आहे.
मेनू कार्ड काय पाहिजे, इथून नावच वाचले पप्पांचे पुढे आहे महाराष्ट्र.
आली आता ऑर्डर भाजी आणि इकडे साहेबांनी बांधली झोळी बाळासाठी.
आणि इकडे बांधली जुळी. चालेल, एकदम भारी. आजच घरी घेऊन जाऊ आपण टॅबला सोबत.
हा
परत पण लहान बाळ आलं ना सांगायचं बरं करायला. येस, चलो.
तर चला आता इकडं टेबल लावलेला आहे, भाजी रोटी आलेली आहे, सेटअप झालेला आहे सर्व, झोळीचा पण सेटअप झालेला आहे मस्तपैकी.
ती भाजी हे काढून तुला ताटात दोघांना.
ताट झाले रेडी झाले आता इथं.
खाली स्पीड आलो तो काळे साहेब बस.
हम्म. बसू.
हो, अशा पद्धतीनं भाजी वगैरे सगळं आलेलं आहे. आणि आता आम्ही पहिले जेवायला बसणार आहे. आणि अश्विन त्या आता तिला बाळाला दूध पाजलं तोपर्यंत आम्ही जेवण वगैरे करून घेतो. मग त्या बाळाला जुळी वगैरे बांधून ठेवली आहे आम्ही इथं. दोघात, हा?
तर लहान मुलांना कसं बाहेर गेलं की झोळीची सवय असली की ती झोळीतच झोपतात आणि तिला खूप जास्त झोप आली होती, त्यामुळे मग ती झोपतच नव्हती. मग झोळी बांधल्याच्या नंतर ती झोपली आणि आता आम्ही सगळेजण एकत्र जेवायला बसलो आहे. निघायचं आहे पप्पा आणि हे दोघं जण टू व्हीलरवाले निघाले.